नमस्कार. साई अक्षयला म्हणतो, अक्षय, आरोहीमुळे आज तुझी आणि रमाची भेट झाली. पण खरं सांगू का अक्षय, अजूनसुद्धा तुझ्या मनात आणि तुझ्या डोळ्यात रमाबद्दल राग तसाच दिसतोय जो त्या दिवशी दिसत होता. अक्षय, मी तुला खरं खरं सांगतो, रमा फक्त तुझी आहे आणि प्लीज तू रमाचा विचार कर अक्षय, असं नको वागूस. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, बस पुरे झालं, तू कशाला मला समजवतोयस आणि तसंही मला तुझ्याकडून काही ऐकण्याची गरज नाही वाटत. खरं सांगायचं तर तू एक नंबरचा खोटारडा आहेस, खोटारडा. तुझ्यासारख्या माणसाला तर धडा शिकवलाच पाहिजे. मला तर तू चांगला कळून चुकलायस. तेव्हा मात्र मोठ्यानी साई बोलतो, अक्षय पुरे, मी फक्त ऐकून घेतोय ते रमामुळे. हा, खरं तर रमाचा चांगुलपणा आहे म्हणून मी तुमचं एवढं सगळं ऐकून घेतलं, पण खरं सांगायचं तर तू तुझी मर्यादा सोडतोयस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बस, मी माझी मर्यादा सोडतोयस? अरे माझ्या बायकोला पळवताना लाज नाही वाटली? तिच्याशी प्रेम संबंध ठेवताना लाज नाही वाटली? तेव्हा लगेच साई अक्षयवरती हात उचलत म्हणतो, गप्प बस अक्षय. अरे रमाजवळ मी कोणतंही नातं ठेवलेलं नाही. रमा फक्त माझ्या चांगल्या मैत्रीण आहेत आणि तेवढंच नातं आमच्यात आहे. अक्षय, तुला जसं वाटतं तसं कधीच नव्हतं. अक्षय, त्या इरावतीला जाऊन विचार. अरे तिने तर रमाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, तरीसुद्धा तुला असंच वाटत असेल तर मी खरंच तुझ्याशी कधीच बोलणार सुद्धा नाही, कारण मला तुझ्या विचारांची कीव येते, कीव. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय म्हणतो, म्हणजे काय म्हणणं आहे तुझं? रमा त्या दिवशी तिथून पळून आली ते तुझ्यासोबतच ना, तिचं तुझ्यावरती प्रेम होतं म्हणूनच ना. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, जी रमा जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा माझ्याशी लग्न ठरलेलं असताना सुद्धा माझ्या आमचं लग्न मोडून ती धावत धावत तुझ्याजवळ आली. ती रमा खरोखर माझ्याशी लग्न करायला स्वतःच्या मुलीला जन्म देऊन तिथना खरोखर तिला टाकून ती येऊ शकते का, या गोष्टीचा विचार कर. तू रमाला ओळखायला चुकलास अक्षय. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, बस झालं, म्हणजे काय म्हणणं आहे तुझं? रमा योग्य होती आणि मी चुकीचा? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, हो, रमाच योग्य होती आणि तू चुकीचा होतास. आता मात्र मला कळून चुकलंय, तुझंच चुकलंय अक्षय. खरं सांगायचं तर मी आजपर्यंत रमाला सांगत होतो की तुम्ही एकदा भेटा, जाऊन बोला, पण तुमच्यासारख्या माणसाजवळ मी रमाला आता कधीच पाठवणार नाही. एक मित्र म्हणून तरी मी त्यांना हा सल्ला देणार नाही. तेव्हा मात्र अक्षय तिच्याकडे बघत असतो. तिला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात रमा येते आणि रमा साईला बोलते, साई, तुमची यांच्याशी अशा पद्धतीने बोलायची हिंमतच कशी झाली? मी तुम्हाला सांगितलंय ना, हा आमच्यातला प्रश्न आहे, तुम्ही मध्ये पडायची गरज नाही.
तेव्हा लगेच साई बोलतो, अजूनसुद्धा तुम्हाला याचाच विचार करायचा आहे? करा करा, अजूनसुद्धा याचाच विचार करा, कारण माझा तर तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी साई बोलतो, रमा मग काय विचार आहे? खरोखर अक्षयला माफ करायचं आहे? परत एकदा माझ्याशी ठरलेलं लग्न मोडायचं आहे? तेव्हा लगेच रमा बोलते, साई साई प्लीज, मी माझ्या मुलीशिवाय नाही राहू शकत, हे तर तुम्हाला माहिती आहे. आणि खरं सांगायचं तर मला तुमच्याशी लग्न करण्यात इंटरेस्टच नाही. तुम्ही फक्त माझे मित्र आहात, बाकी कोणीही नाही. तेव्हा मात्र साई खूपच चिडलेला असतो. साई मोठ्याने बोलतो, आता सर्व काही संपलं. खरं सांगायचं तर रमा, पुन्हा एकदा तुम्ही माझा विश्वासघात करताय. तेव्हा मात्र रमा बोलते, मी तुमच्यासमोर हात जोडते, पण प्लीज तुम्ही असा विचारसुद्धा करू नका. तुम्ही जर का असा विचार करत असाल तर तुम्ही खरंच खूप मोठी चूक करताय. तेव्हा मात्र साईला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच साई म्हणतो, बस झालं रमा, परत एकदा तुम्ही माझा विश्वासघात केलातच. आणि खरं सांगायचं तर रमा, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा आता मला तुमच्याशी बोलावंसं वाटत नाही. हो, पण मी तुम्हाला अडवणार नाही. एक मित्र म्हणून मी कायम तुमच्यासोबतच असेल. तुम्हाला अक्षयसोबत जायचं आहे ना, जा, पण तिथे ती इरावती पुन्हा असणार आहे तुम्हाला त्रास द्यायला. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, एक मिनिट साई, तू इरावती आत्याचं नाव का घेतोस? खरं सांगायचं तर इरावती आत्यानी काय केलंय साई, मला खरं खरं सांग. तेव्हा लगेच रमा बोलते, काय केलंय तुम्हाला ऐकायचं आहे अक्षय? आणि रमा लगेच सर्व काही सांगत असते. तेव्हा मात्र अक्षयला खूप मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणतो, हे सर्व काय चालू आहे आता तर मला कळतच नाही. खरं सांगायचं तर इरावती आत्या एवढ्या टोकाचं वागू शकते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, कारण त्यांना त्यांचं प्रेम मिळालं नव्हतं म्हणून त्यांना आपलं प्रेम बघवलं नाही आणि त्यांनी आपल्याला उद्ध्वस्त करण्याचा निर्णय घेतला. तेव्हा मात्र इरावतीला खूप इकडे राग आलेला असतो. इरावती म्हणत असते, अक्षय माझ्या हातातून सुटत चाललाय, काय करू मी, कसं करू मलाच कळत नाही, पण त्या अक्षयला मात्र मला उद्ध्वस्त करायचंच आहे. काही झालं तरीसुद्धा मी त्या अक्षयला सहजासहजी माझ्या हातातून जाऊ देणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, आता मी शांत बसू शकत नाही. असं का वाटतंय मला की आता माझा खेळ समाप्त होणार आहे? तेवढ्यात तिथे वेडसर सीमा आलेली असते आणि सीमा बोलते, इरावती आता तुझी वेळ आली आहे. देवसुद्धा बघत होता तुझ्याकडे, पण आता मात्र बघ सगळं सत्य समोर येणार आणि तू गजाआड जाणार. तेव्हा मात्र इरावती सीमाचं तोंड आवळत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सीमा बोलते, माझं तोंड सोड, आता तुझी वेळ आली आहे तुझं तोंड दाबायची आणि माझी रमा परत येणार आणि तुझ्याकडून सगळी जी कारस्थानं केलीस ना ती वसूल करून घेणार, बघ तू आता. तेव्हा मात्र लगेच इरावती बोलते, हो तुझा एवढा त्या रमावरती विश्वास, अगं त्या रमाला असं काही घाबरवून ठेवलंय आणि अक्षयच्या मनातून त्या रमाला असं काही उतरवलंय की तो पुन्हा कधीच तिचा विचारसुद्धा करणार नाही. तेव्हा मात्र इरावतीला सीमा बोलते, असं तुला वाटतंय, अक्षय कितीही दाखवत असला तरीसुद्धा त्याचं रमावरतीच प्रेम आहे आणि ते तुला समजेलच, ते तुला समजल्याशिवाय राहणार नाही इरावती, आणि तुझ्या आयुष्याची आता वाट लागणारच. तेव्हा मात्र इरावती बोलते, बघते ना मी सुद्धा कशी ती रमा येते परत ती. तेव्हा सीमा तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला इरावती स्वतःशीच बोलते, मला सुद्धा खूप भीती वाटायला लागली आहे, असं वाटायला लागलंय की सगळं काही आता हातातून निसटत चाललंय, काय करू तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार, मी एकेकाची वाट लावणारच, मला आता शांत बसून चालणार नाही, काहीही करून ती रमा कुठे आहे ते मला शोधून काढलंच पाहिजे. तेव्हा मात्र इरावतीला खूप राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, रमा तू परत जर का माझ्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा मी तुला उद्ध्वस्त करेन रमा, रमा पुन्हा माझ्या आयुष्यात येऊ नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता इरावती रमाला शोधून काढेलच का आणि खरोखर रमा आणि अक्षय एकत्र येऊन इरावतीला धडा शिकवणार का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.